तुमचे अं, जोडीदार अं, ह्याच्या पिकअप माल देता तुम्ही इथं जागेवर
हो, त्यांची बी हीच व्हरायटी लावली त्यांनी, सोबतच आहे
आणि सोबतच आहे. आणि त्यांचा किती, त्यांच्या आणि तुमच्या तोड्यामध्ये कितीचा फरक निघतो?
त्यांचं. म्हणजे आमच्या दोघांची सेमच आहे.
हां,
अं, त्यांचा तिसऱ्या तोळ्याला काहीतरी अं, सत्तर किलो निघली होती आणि तिसऱ्या तोळ्याला आपली दोनशे दहा किलो निघली होती बा.
दोनशे निघाले.
दहा.
आणि त्यांचे किती निघले?
हो, त्यांची सत्तर किलो निघली फक्त.
मग तुम्हाला काय फरक काय जाणवतो
फरक नाही राव, डबल डबल उत्पादन आहे.
तोच? सर नमस्ते.
नमस्ते सर,
अं, सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव रोहित जिजाबा हेगडे, निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हां, अं, मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव साठ वीस बत्तीस बत्तीस.
सर आपण अं, ह्या काकडीच्या प्लॉटमध्ये उभा आहे तुमच्या, बरोबर आहे का नाही?
हो हो, बरोबर आहे की.
अं, कोणती व्हरायटी आहे सर आपली?
हे नाजिया व्हरायटी या.
अं, नाजिया व्हरायटी आहे.
हो, हे सरासरी दहा गुंठ्याच्या आसपास येईल.
क्षेत्र किती लावले आपण? दहा गुंठे. आणि तुमचा आता ह्या दहा गुंठ्यामध्ये कितवा तोडा चालू आहे आता?
हम्म. हा पाचवा तोडा आहे आजचा, पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा आहे. अं, तुम्हाला म्हणजे तोड्यामध्ये काय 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 बदल दिसला? पहिला तोडा किती किलोचा निघाला होता?
पहिला तोडा सत्तर सत्तरचं दोन झालं, त्यानंतर एकशे सॉरी दोनशे दहाचा एक झाला, चौथा तोडा दोनशे अठ्ठावीसचा झाला आणि आता पाचवा तोडा आहे आजचा.
हां हां आजचा पाचवा तोडा आहे.
हो, आजचा पाचवा तोडा.
तुम्हाला काय काय अनुभव काय वाटतोय तुम्हाला?
बेस्ट आहे, टेक्नॉलॉजी एकदम छान आहे.
आणि तुम्ही ह्याच्या अगोदर रासायनिकवर करत होता, त्याचा अनुभव सांगा ना.
हो, करत होतो.
रासायनिक तुम
नाही, रासायनिकमध्ये एवढं उत्पादन नाही मिळत, नाही मिळत, लवकर डॅमेज होते.
मिळत नव्हतं आणि प्लॉट लवकर तुमचा डॅमेज होत होता.
हम्म. आता
आणि प्लॉट आता एकंदरीत तुमचा किती दिवसाचा झालाय?
आता सरासरी बा एक जानेवारी लागवड लाग लागवड आहे, म्हणजे आज पन्नास पंचावन्न दिवस झाले म्हणायचं थोडक्यात.
हां, पाच पाच आणि त्यातला तुमचा पाचवा तोडा आहे.
हो, पाचवा तोडा आज.
तोडा किती दिवसांनी करताय?
एक दिवसाआड, एक दिवसाआड आहे.
एक दिवसात तोडा करताय. वर शेंड्यापर्यंत सेटिंग चालू आहे, कांडोकांडी सेटिंग आहे, फ्लावरिंग होतंय आणि कंटिन्यू प्रत्येक पेऱ्याला तुमचं सेटिंग चालू आहे सर, बरोबर आहे का नाही?
हो, शे शेंडा पॉईंट सेटिंग आहे, फ्लावरिंग बी आहे, सेटिंग चालू आहे.
तुम्ही खालपर्यंत जरी गेला, खालून तुम हे उघडा ना, हे उघडा, हा आतमध्ये बघा सगळ्या पूर्ण तुम्हाला काकड्या दिसतील.
बरोबर आहे. सगळीकडे म्हणजे असे काकड्या, हो का, हो काकड्या जायच्या. हम्म.
खाली जरी गेलं तरी अजून फुलं निघते ती.
हो
हा खाली हे उघडा, हा इथं दाखवा, त्याच्या मल्चिंग पैसे दाखवा.
हा, बुड बुडातच सुरुवातीची काकडी तुलली आपण.
बुडातनच तुम्हाला सेटिंग दिसते वरपर्यंत.
हो का, सेटिंग दिसते.
आणि तुम्ही ह्याला खत व्यवस्थापन कसं केलं तर जरी शेतकरी मित्रांना सांगा बरं.
आपण सुरुवातीला आहे का नाही या एल एस क्यू नाही नाही मला वाटतं शे कृष कृषी अमृत पाच बॅगा आणि आपण आर एन पी एच आहे का ना एक एक पाकिट वापरलं होतं सहाशे सहाशे बेसल डोसमध्ये.
हम्म हा, कृषी अमृत हे या ना, हे हे हां बेसल डोसमध्ये. आणि सॉईल चार्जर तुमचा
सॉईल चार्जर माझा अंदाज आहे बघा एक सात लिटर गेलं असेल बा, सात आतापर्यंत सात लिटर गेलं असेल.
आतापर्यंत. आणि तुम्हाला एक तुम्ही क्रॉप फ्लावर ह्याच्या स्प्रे घेतला होता
हो, क्रॉप आणि फ्लॉवर आणि एनर्जी एक असेल त्याच्यामध्ये, फ्रूट चार्जर.
आणि फ्रूट चार्जर, त्याच्या स्प्रेचा अनुभव काय झाला?
तो स्प्रे एकदम बेस्ट आहे. त्यांनी फुलकळी बी जास्त होते या आणि माल बी भरपूर निघतो या.
हां, आणि ग्लेजिंग
ग्लेजिंग तर जबरदस्तच राहते.
त्याच्या आता लस्टर आहे तुमच्या हातात वहिनी,
हे डस्टर पण बाय किती माइंदळ आहे त्याच्यावरती, हे
आणि काकडे तुमचे बघायला असे शायनिंग पूर्ण वाटते.
शायनिंग पण भरपूर आहे. ते पिकअप आलं म्हणून शायनिंग भरपूर आहे तुमच्या काकड्याला, इकली जाते लगेच.
प- अगोदर करत होता तरकारी पीक, त्यात आणि ह्याच्यात काय तुम्हाला पूर्ण
हो हो, लय जमीन आसमानचा फरक आहे.
केमिकलवर खर्च किती व्हायचा अगोदर?
केमिकलमध्ये खर्च जास्त व्हायचा, पण एवढं उत्पादन पण नाही मिळत ना त्याच्यात.
समाधान नव्हता.
नाही ना, आता बेस्ट आहे राव, काय अडचण नाही.
आता तुम्हाला काय वाटतंय? Okay okay okay, thank you.